स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून सर्वत्र खड्डे पडल्यानं छोटे मोठे अपघात नियमित होत आहेत. तसंच रस्त्यांची सद्यस्थिती लक्षात घेऊन उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले आणि माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातल्या नागरिकांनी एकत्र येत इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांना रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. नदीवेस नाका परिसर, जुना चंदूर रोड तसंच संबंधित प्रभागातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालली आहे. शहरातील अनेक प्रमुख मार्गांवर मोठमोठे खड्डे पडल्यानं नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढत असून वाहन चालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. रस्त्यांची अत्यंत खराब अवस्था पाहता तात्काळ खड्डे भरून पॅचवर्क करण्याची मागणी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले आणि माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते यांनी केली. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यांची दर्जाहीन कामं, निकृष्ट साहित्याचा वापर आणि दुरुस्तीतील हलगर्जीपणा यामुळे नागरिकांमध्ये रोष वाढलाय. पावसाळ्यानंतर रस्त्यांची परिस्थिती आणखी बिकट झाली असून काही ठिकाणी खोल खड्ड्यांमुळे वाहनांची रहदारीही धोकादायक बनली आहे. शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी, कामाला जाणारे नागरिक तसंच व्यावसायिकांना रोजच्या प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं देखील नागरिकांनी सांगितलं. तर माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते यांनी महानगरपालिकेनं तात्काळ रस्त्यांची पाहणी करून संबंधित कंत्राटदारांना नोटीस देत त्वरित पॅचवर्कचं काम हाती घ्यावं, नागरिकांच्या सुरक्षिततेशी तडजोड कोणत्याही परिस्थितीत चालणार नाही. त्याचबरोबर निवेदनाची योग्य दखल न घेतल्यास येत्या काळात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्याचा इशारा दिला. तसंच रस्त्यांची दुरुस्ती तातडीनं न झाल्यास येत्या काही दिवसात नागरिकांचा रोष आणखी वाढू शकतो. त्यामुळे संबंधित विभागानं तत्परतेनं काम हाती घेऊन रस्त्यांची समस्या सोडवावी.